राज्य सरकारच्या नव्या मंत्रिमंडळात vidharbha कडे विशेष लक्ष देण्यात आलं आहे. nagpur जिल्ह्यासह vidharbhaतील एकूण सात आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. सोमवारपासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा nagpurात पार पडला. या नव्या मंत्रिमंडळात vidharbhaतील एकूण सात आमदारांना स्थान मिळालं आहे. यामध्ये भाजपचे चार, शिंदे गटाचे दोन आणि अजित पवार गटातील एका आमदाराचा समावेश आहे. nagpur जिल्ह्यातून भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि शिवसेनेच्या शिंदे गटाचे आशिष जयस्वाल यांना मंत्रिपद देण्यात आलं आहे. तर vidharbhaतील इतर मंत्र्यांमध्ये wardhaचे भाजप आमदार पंकज भोयर, राळेगावचे अशोक उईके आणि खामगावचे आकाश फुंडकर यांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला आहे. त्याचबरोबर शिवसेनेच्या शिंदे गटातील पुसदचे आमदार संजय राठोड आणि अजित पवार गटातील इंद्रनील नाईक यांनाही मंत्री करण्यात आलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे हे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान मंत्री राहिले आहे. तर संजय राठोड हे महाविकास आघाडी आणि महायुती अशा दोनही सरकारमध्ये सहभागी होते. तर उर्वरित सर्व चेहऱ्यांचा प्रथमच मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला आहे. मात्र या मंत्रिमंडळात भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार आणि राष्ट्रवादीचे धर्मराव बाबा आत्राम यांना संधी देण्यात आली नाही आहे आणि यावर मोठी चर्चा सुरू झाली आहे. आता vidharbhaतील नेत्यांना दिलेल्या मंत्रिपदानं प्रादेशिक समतोल साधण्याचा प्रयत्न स्पष्टपणे दिसून येत आहे. आता vidharbhaच्या विकासात या मंत्र्यांचा किती हातभार लागतो हे पाहावं लागेल.